Kopargaon नगर परिषदेच्या नागरिकांना मोठा दिलासा देणारा ऐतिहासिक निर्णय नुकताच नगर विकास मंत्रालयाकडून घेण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या अभय योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत थकीत मालमत्ता कर भरणाऱ्या नागरिकांना शंभर टक्के शास्ती माफी देण्याचा प्रस्ताव कोपरगाव नगर परिषदेकडून सादर करण्यात आला होता. हा प्रस्ताव शासनाने मंजूर केल्याची माहिती कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी कोपरगाव तालुका शेतकरी कृषी समितीला पत्राद्वारे कळवली आहे. यामुळे कोपरगाव नगरपालिका हद्दीतील नागरिकांचे तब्बल एक कोटी त्र्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार चारशे पंचावन्न रुपये शास्ती माफ होणार असून कोपरगाव ही राज्यातील पहिलीच नगर परिषद ठरली आहे, जिचा प्रस्ताव शासनाने मान्य केला आहे. राज्यातील इतर नगर परिषदांचे प्रस्ताव फेटाळले गेले असताना केवळ कोपरगाव नगर परिषदेचा प्रस्ताव मंजूर झाल्यामुळे हा विजय अधिकच ऐतिहासिक ठरला आहे. पूर्वी दोन टक्के प्रति महिना म्हणजेच वार्षिक चोवीस टक्के चक्रवाढ व्याजाच्या शास्तीमुळे नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसत होता. अनेक वेळा कोपरगाव तालुका शेतकरी कृषी समितीने निवेदने देऊन शासनाने लक्ष वेधले होते. यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मंत्री छगनराव भुजबळ व शासन दरबारी पाठपुरावा केला होता. दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास दोन ऑक्टोबरला कोपरगाव ते मुख्यमंत्री वर्षा निवासस्थानापर्यंत पायी यात्रा काढण्यात येईल, असा इशारा कोपरगाव तालुका शेतकरी कृषी समितीच्या वतीने देण्यात आला होता. त्यानंतर अखेर शासनाने दखल घेत कोपरगावकरांना मोठा दिलासा मिळवून दिला आहे. या निर्णयामुळे कोपरगावातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सर्व थकीत मालमत्ता करावरील शास्ती माफी होणार आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाने लवकरच औपचारिक कार्यवाही सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती दिनी कोपरगाव तालुका शेतकरी कृषी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शासन व प्रशासनाचे आभार मानले आहे. यावेळी समितीचे पद्मकांत कुदळे, तुषार विध्वंस, प्रवीण शिंदे, संतोष गंगवाल, विकास आढाव, प्रकाश पंढरी आदी मान्यवर उपस्थित होते. हा निर्णय कोपरगावकरांसाठी मोठा दिलासा ठरला असून आंदोलन व पाठपुरावा करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले आहे.
असताना महात्मा गांधींचे जयंती आणि त्याचबरोबर हा दस दसऱ्याचा सण एक कालच आम्हाला कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीला एक अतिशय महत्त्वाचा असा टप्पा आम्हाला गाठता आला आणि चांगल्या तऱ्हेची अशी एक बातमी, आनंदाची बातमी आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्हाला वाचायला मिळाली. आपल्या या पाच सहा महिन्यापासून कोपरगावच्या नागरिकांवर जे काही दोन टक्क्यांनी म्हणजे चोवीस टक्के वर्षाला प्रमाणे जे काही व्याजदराने शास्ती केलेली होती, त्या शास्तीच्या विरोधात आम्ही अनेक ठिकाणी लढत होतो. आम्ही इथले लोकप्रतिनिधी असो, आजी माजी आमदार असो, त्याचप्रमाणे पालकमंत्री असो, त्याचप्रमाणे आम्ही भुजबळ साहेबांना भेटलो होतो. त्याचप्रमाणे या गावातील लोकांनाही काही आम्ही आवाहन केलं होतं, त्याप्रमाणे त्यांचे सगळे सहकारी आणि विशेष मला अतिशय आनंद होतो की सगळ्या पत्रकारांनी या दृष्टीने आम्हाला जे काही मदत केली. आमची दोनदा तीनदा ज्या काही पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बातमी दिली आणि त्याच्यामुळे त्याला जे काही चालना मिळाली. नगरसेवक असतील, काही आजी माजी नगरसेवक, त्या सगळ्यांनी आम्हाला या निमित्ताने सहकार्य केलं. नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि त्या स्टाफने सुद्धा आमचे म्हणणं ऐकून त्याप्रमाणे केलं. मला या दृष्टीने आम्हाला अतिशय आनंद होतो या कृती समितीला की पाच सहा महिने आमचे तुषार असतील, संतोष गंगवाल, आढाव असतील, पंडोरे, कैलास वगैरे ही सगळी बाबा रस्कर, आबा निर्मे ही मंडळी जी काही पाठपुरावा करत होती, त्याचं या शासनाने सकारात्मकरित्या जे काही प्रतिसाद आम्हाला दिला त्याच्याबद्दल खरं तर शासनाचे आभार मानतो, या गावाचे आभार मानतो, या गावातील लोकांचे ज्यांच्यावर जी शास्ती पडली होती त्यांचा मी अभिनंदनही करतो की त्यांनी जे सहकार्य केलं. आणि मी पुन्हा एकदा आमच्या पत्रकारांना सुद्धा विनंती करेन की अशा तऱ्हेचेच काही का आंदोलनं आम्ही जे करतोय ती सकारात्मक असतात आणि सनदशीर असतात. त्या दृष्टीने आपले सहकार्य जर राहिलं तर या गावातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला हुरूप येईल, आम्हाला प्रोत्साहन मिळेल. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि आता सांगितल्याप्रमाणे जे आंदोलन आम्ही सुरू केलेलं होतं आणि आंदोलनाची सुरुवात आज होणार होती ते स्थगित करतो असं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव महात्मा गांधी स्मारकापासून ते मुख्यमंत्री निवास वर्षा निवासापर्यंत पदयात्रा काढण्याचं जे कोपरगाव तालुका कृती समितीने निवेदन दिलेलं होतं, त्याची दखल घेऊन राज्य शासनाने कोपरगाव नगर परिषद ही महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद ठरलेली आहे, ज्यांचा शंभर टक्के शास्ती माफीचा प्रस्ताव मान्य नगर विकास मंत्रालयामध्ये मंजुरीसाठी गेलेला आहे. बाकीचे सर्व प्रस्ताव हे रद्द करण्यात आलेले आहे, अशी माहिती काल आम्हाला माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी दिलेली आहे. हा फार मोठा कोपरगावकरांचा विजय आहे, कारण दोन टक्के महिन्याला म्हणजे चोवीस टक्के वर्षाला चक्रवाढ व्याज पद्धतीने जे शास्ती आकारणी होती त्यामध्ये शेत कोपरगावचा मालमत्ता भरणारे जे लोक आहेत त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. आम्ही वेळोवेळी सुमारे सहा स्मरणपत्र माननीय मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, कोपरगावचे लोकप्रतिनिधी असो, दोन्ही माजी माजी दोन्ही लोकप्रतिनिधी असो, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील, माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना ह्या गोष्टी निवेदनाद्वारे त्यांना देऊन त्यांची त्यांना विनंती केली होती की आपण हा शासन दरबारी विषय मांडावा आणि त्यांनी देखील या गोष्टीची पॉझिटिव्हली दखल घेतली. त्यामध्ये आपल्याला जे शा-, शास्तीमध्ये साधारणपणे पावणे दोन करोड रुपयाचे आपल्याला शास्तीमध्ये सूट मिळालेली आहे आणि ज्यावेळेस शासनाकडनं हे मंजूर होऊन येईल त्यावेळेस लगेच कोपरगावकरांच्या नागरिकाला याच्यामध्ये सूट देण्यास सुरुवात नगरपालिका करणार आहे, असं त्यांनी आम्हाला कागदावरती लिहून दिलेलं आहे. तर साधारणपणे एकतीस तीन दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत जेवढी मालमत्ता करावरती शास्ती आहे ती माफ करण्याचा निर्णय माननीय आयुक्त तथा संचालनालय नगर परिषद प्रश-, प्रशासन यांनी प्रस्ताव माननीय नगरविकास मंत्र्यांना पाठवला आहे. आता लवकरच त्या शास्तीचा माफ होऊन आपल्याला त्याचा लवकरात लवकर लाभ होईल, याबद्दल मी कोपर समस्त कोपरगावकरांचे आभार मानतो ज्यांनी आम्हाला या आंदोलनासाठी मदत केली. तसेच कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीचे सर्व सदस्य पद्मकांतजी कुदळे, बाबासाहेब रासकर, संतोषजी गंगवाल, त्यानंतर विकासजी आढाव पंडोरे, प्रवीणजी शिंदे, त्याचप्रमाणे योगेशजी गंगवाल, बालाभाऊ लकारे या सर्वांचा मी आभार मानतो की यांनी आम्हाला वेळोवेळी या सर्व आंदोलनामध्ये साथ दिली आणि परत एकदा कोपरगावकरांचे मनापासून आभार मानतो.